निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
करायची म्हणून टूम मांडून निवडणूक लावायचं ज्यांनी काम केलं त्या लोकांना एक धडा शिकवण्यासाठी आपण सर्वच या ठिकाणी जमलेले माझे शेतकरी बांधव या पॅनेलला भरघोस अशा मताने निवडून देतील. कारण पण तशीच आहेत, कारण का ही शिक्षण संस्था ज्या विचारानं उभा केली त्या विचाराला बगल देऊन सातत्याने त्या ठिकाणी कारभार करत असताना जी लोक आजपर्यंत ही शिक्षण संस्था मॉडेल हाच ज्यांनी प्रयत्न केला आणि तीच लोक आज कारखाना कार्यक्षेत्रामध्ये काम करतात आणि भोगावतीवरती काम करत असताना एका बाजूला एक संस्था जर आज बघितली, भोगावती कारखाना जी आमची मातृसंस्था आहे, त्या मातृसंस्थेची परिस्थिती जर बघितली तर जवळजवळ त्या संस्थेवरती 500 ते 600 कोटी रुपयाचं कर्ज करून ठेवले. आज त्या ठिकाणी फुटभर सुद्धा जागा शिल्लक राखलेली नाही, ज्यावरती रुपया म्हणजे कोट्यावधी रुपयाची कर्ज आहेत. आणि आज त्यांना ही शिक्षण संस्था एवढ्यासाठीच पाहिजे आहे की त्या शिक्षण संस्थेच्या जागेवरती कर्ज काढून ती शिक्षण संस्था परत एकदा संपवायचं धोरण या लोकांनी अवलंबलेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी पॅनेल करत असताना भाजपा, शिवसेना, शेतकरी संघटना, धैर्यशील पाटील गट या सर्वांना एकत्रित करून आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहोत. आमचं धोरण स्वच्छ आहे. आम्ही 25 वर्ष जवळजवळ या भागामध्ये शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काम केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम करत असताना सातत्याने या भागामध्ये या भोगावती कारखान्यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत. अहो, ज्या भोगावती कारखान्यामध्ये ज्या लोकांनी एकदा पाहिलं तर साखर चोरीचं प्रकरण केले, ताडपदरी चोरीचं प्रकरण केलं, त्याबरोबर मोल्याशी चोरी, बघ्या चोरी अशी कित्येक घटना घडल्या आणि असेच प्रकार गेल्या 5 वर्षामध्ये घडलेत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळामध्ये स्क्रॅप विक्रीचं एक प्रकरण काढलं होतं आणि स्क्रॅप विक्री केल्यानंतर त्या ठिकाणी या आता विद्यमान संचालकामधील एका संचालकांनी जो स्क्रॅप बाहेर काढला होता तो थांबवला. हे स्क्रॅप कुठं घेऊन निघालाय असं ज्या वेळा विचारलं तर हा स्क्रॅप विक्रीला काढला म्हणून सांगितला.
विद्यमान चेअरमॅनांनी हा स्क्रॅप विकला होता. स्क्रॅप विकला होता फक्त 5,000ला आणि त्यातलं साहित्य होतं लाख रुपयेचं. टेंडर घेणारा कोण होता तर सोळांकूरकरच्या माणसाचा टेंडर घेणारा माणूस होता. म्हणजे कुठला तरी बाहेरचा येऊन व्यक्ती आमच्या संस्थेमध्ये दरोडा टाकतोय, आमच्या भागामध्ये येऊन कारखान्यासारख्या ठिकाणी नोकर भरतीमध्ये पैसा मिळवतोय, कुठेतरी स्क्रॅपच्या मटेरियलमधून पैसा मिळवतोय. मला वाटतं तीच व्यक्ती भोगावती कारखान्याचा स्क्रॅप ज्याने घेतला होता तीच व्यक्ती ह्या भोगावती शिक्षण प्रसारकचा स्क्रॅप घ्यायला गेली होती. म्हणजे एका बाजूला या शिक्षण कारखाना मोडलाच, मग त्या ठिकाणी बग्यास राखला नाही, मल्याशीच राखलं नाही, चोऱ्या करणारे कोण कोण तुम्हाला माहिती आहेत. मग अशा लोकांना जर या शिक्षण संस्थेमध्ये पाठवलं तर काय करतील भावांनो, ओळखा. उद्याच्या कालावधीमध्ये ही शिक्षण संस्था राहिली पाहिजे, आपली मुलं त्या ठिकाणी शिकली पाहिजेत. आणि शिक्षण फक्त हे शिक्षण घेऊन चालणार नाही, त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आली पाहिजेत, वैद्यकीय शिक्षण आलं पाहिजे. आणि यासाठी कुठेतरी राज्य सरकार, केंद्र सरकारची मदत लागेल. आणि या मदतीसाठी या ठिकाणी आता रवीश भाऊंनी सांगितलं की चंद्रकांत दादा पाटील आपल्याला सहकार्य करतील.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.